nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
ओला दुष्काळ जाहीर करावा या आणि इतर मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात त्यांनी शेतकरी अतिवृष्टीमुळे आणि काही भागात ढगफुटी तर काही भागात हुमणी अळी, येलो मोझॅक, करपा व लाल्या रोगामुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देऊन निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार त्वरित कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा. सोयाबीनवर आलेल्या येलो मोझॅक रोगामुळे सोयाबीनच्या शेंगा न भरता शेकडो हेक्टरवरील सोयाबीन सुकत आहे आणि कपाशीचे अतिवृष्टीमुळे पातेगळ झाले असून बोंड्या सडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यांचे शासनाने त्वरित पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट मदत शेतकऱ्यांच्या खात्यात कोणतीही अट न ठेवता जमा करण्यात यावे. मागील वर्षाचा शासनाने जो पीक विमा जाहीर केला तो अजून शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही, तो त्वरित देण्यात यावा, अन्यथा शिवसेना उबाठा वतीने लोकशाही आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदनात म्हटले आहे. श्रीराम खेळदार, विजय बोदडे यांच्यासह शेतकरी व पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खामगाव तालुका व शहराच्या वतीने जे काही अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनवर जो येलो मोझॅक, पराटीवर लाल्या पडला, तसेच हुमणी अळीने जे नुकसान झाले त्या संदर्भात शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसेना खामगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेले आहे. आमच्या निवेदनाचा लवकरात लवकर त्यांनी विचार करावा, अन्यथा शिवसेना रस्त्यावर येईल. कारण येलो मोझॅकमुळे आज हजारो हेक्टरचं खामगाव तालुक्यातलं सोयाबीन हे संपलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. पराटीवर सुद्धा अतिवृष्टी झाल्यामुळे पानगळ झालेली आहे, त्यामुळे शेतकरी खूप संकटात आला आहे. यांनी निवडणुकीत जाहीर केले होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. आतापर्यंत निवडणूक होऊन बराच काळ उलटून गेला तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही, परंतु आता शेतकरी अडचणीत असल्यामुळे शिवसेना ही रस्त्यावर उतरणार आणि नक्कीच त्यांना शासनाने त्यांचे पंचनामे करून त्यांच्या खात्यात हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी यासाठी या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेले आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.